नमस्कार मंडळी, स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं. आणि आता झाले संध्याकाळ आणि आता संध्याकाळचे वाजलेले 6 होत आलेले आहे. आणि आता आम्ही चाललो आहे ते टपरीवरचा चहा प्यायला. कोल्हापूरचा स्पेशल चहा एकदम मस्त असतो आणि कडकसारखा. सो चला तर बघा, अभि पण रेडी झाला आहे. सो चला तर मंडळी बघा, ही आहे ही बाहेरची बाजू आहे, ही गॅलरी. आणि तुम्ही इथून बघू शकता पूर्ण मंदिर बघा, इथून असा व्ह्यू येतो, किती छान दिसतंय बघा. हे सगळे देवळाची एरिया आहे बघा इथून. आणि इथून सगळे खालती फुलझाडं बसलेली आहे सगळी.
तर काय आता आम्ही आलो इथे म्हणजे चहा प्यायला. हे बघा इथे
टपरीवरचा चहा स्पेशल, गरमागरम आणि अद्रकवाली चाय. तर मंडळी हे बघा, फायनली इकडे चहा आलेला आहे, मस्त आलं बी घालून टपरीवरचा चहा स्पेशल. टेस्ट कसा आहे रे?
हा
वा वा, एकदम मस्त बरे. सो कोल्हापूरमध्ये येऊन इकडं टपरीवरचा चहा एकदा तरी ट्राय करायलाच पाहिजे. सो चला आता मी पण पिऊन घेतो चहा. चला. हो, हा मेन दरवाजा आहे, उत्तर दरवाजा. इथून आतमध्ये जायचं आहे.
हा
भाविकांचे सहर्ष स्वागत. करवीर निवासिनी महालक्ष्मी अंबाबाई मंदिर.
पर्स रे
हे बघा, हा आहे उत्तर दरवाजा आणि इथून आता जायचं आहे आतमध्ये. हे बघा, हे मंदिर आहे महालक्ष्मी अंबाबाई कोल्हापूर. आणि इथं हजारो भाविक येतात. अजून सुद्धा तुम्हाला इथं दिसेल बघा लोकांची गर्दी किती आहे ती तुम्ही इकडे बघू शकता. अजून वरून रांगा लागलेल्या लोकांच्या बघा मंदिरामध्ये जाण्यासाठी. सो आत्ता मी बाहेरूनच दर्शन घेणार आहे आणि उद्या सकाळी लवकर उठून मग आतमध्ये दर्शन करणार आहे. आता तुम्ही दर्शन करायला इकडं गर्दी बघू शकता किती आहे ते आज, म्हणजे रोजच असते. आणि इथं आल्यावर असं मन एकदम प्रसन्न वाटतंय सामकं. आणि आमची ही कुलदेवी आहे, सो आम्ही एव्हरी इयर इकडे येत असतो.
हनुमानाच्या देवळात आहे आज शनिवार.
हो.
आणि आज आहे शनिवार, तर आम्ही आता चाललो ते श्रीराम हनुमान मंदिर. हे आहे रामाचं मंदिर, श्रीराम जय जय राम. हे बघा तुम्ही आता इकडे बघू शकता, इकडं छोटी छोटी मंदिर आहे इकडं सगळीकडे, इकडून इकडेपर्यंत अशी. आता आम्ही इकडं प्रदक्षिणा काढतोय आणि तुम्ही इकडे आता बघू शकता हे पूर्ण दगडी मंदिर आहे सगळं आणि खूप हजार वर्षापूर्वीचं हे मंदिर आणि आज भरपूर फेमस आहे टेम्पल महाराष्ट्रातलं. बघा इकडे सुद्धा मंदिर आहे अशी छोटी छोटी बघा इथून. मंडळी तुम्ही इकडे आता बघू शकता लाइटिंग पण एकदम सुंदर केलेलं आहे बघा किती. आणि सगळी इकडे दुकान आहे बघा. मंडळी हे बघा, हे आहे पश्चिम दरवाजा आहे बघा इकडून. आणि त्यानंतर हे बघा इथं दिलेलं आहे करवीर निवासिनी मंदिरातील दिनचर्या. बघा तुम्ही आता इकडे वाचू शकता. आणि समोर तुम्ही इकडे आता बघू शकता, इकडे आता I think काम चालू असणार मंदिराचं, काहीतरी करायचं राहिलं असणार आहे. सो त्यामुळे तुम्हाला इथं हे पुढचा भाग आहे तो असा दिसतोय. मंडळी हे बघा, हे आहे इकडे सिद्धिविनायक गणेश मंदिर. अशी खूप आहे इकडं बारीक बारीक अशी मंदिरं. तर मंडळी आता आम्ही चाललोय ते उत्तर दरवाजाकडे.
हे होता हे आधीच होता, हे दिला.
आणि हे बघा इकडे दिलं जे अभिषेक देणगी कक्ष डोनेशन काउंटर आहे बघा. मंडळी बघा हे आहे दत्तात्रेय देवमठ संस्थान आणि याच्याबद्दल थोडी इथं माहिती दिलेली आहे या मंदिराबद्दल. चला आता दर्शन करूया. श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ श्री. आता आम्ही मंदिरातून आता आम्ही बाहेर आलेलो आहे आणि बघा आता आम्ही इकडं रिक्षा पकडून आता आम्ही चाललोय ते Rankala talav वर. ते तुम्हाला आज बघायला मिळेल आणि खूप मस्त आहे एकदम. आणि इकडं माणशी 20 रुपये घेतात. तर बघा मंदिरापाशी तिकडं रिक्षा आहे. चला हा आहे रंकाळ्याकडे जाणारा रस्ता आणि तुम्ही इकडं बघू शकता इकडं रस्त्यावर कशी गर्दी आहे ती लोकांची. आणि हे बघा अभि इकडं पुढे बसलाय आणि आम्ही बघा इकडं पाठीमागे बसलोय. सो इथून दोन किलोमीटर आहे इथून Rankala talav. आता फायनली आम्ही पोहोचलेलो आहे इकडं Rankala talav वर आणि त्याच्या बाजूला तुम्ही इकडे बघू शकता हा पूर्ण तलाव आहे, किती मोठा आहे तो बघा. इथून आता काळोख झालाय त्यामुळे दिसत नाही. जर तुम्ही इकडं सकाळी आलात तर एकदम मस्त दिसेल. आणि आता आम्ही इकडं चालत तिथपर्यंत चाललोय आणि मग त्यानंतर इकडं खाऊ गल्ली आहे व तिथं पण जाणार आहे. आणि इकडं बोटिंग बी वगैरे ते संध्याकाळपर्यंत असतं. जर तुम्हाला करायचं असेल बोटिंग तर तुम्ही करू शकता.
चला बघा आता आम्ही पोहोचलेलो इकडे खाऊ गल्लीमध्ये आणि तुम्ही इकडं बघू शकता, इकडं सगळी लाईनीत ही सगळी खाण्याची दुकानं आहे बघा. बघूया आता काय घ्यायचं आहे ते, भरपूर काय काय आहे इकडं, संपून संपत नाही इतकी दुकानं आहे बघा. हे बघा आता आम्ही इकडं आलोय ते लोणी डोसा खाण्यासाठी आणि इकडं वेगवेगळे आहे बघा, आंबोळी मसाला, लोणी, स्प्रिंग डोसा, टप्पा, पेपर स्पंज. हे बघा इकडं गरमागरम स्पंज भेटते तुम्हाला.
50.
बघा फायनली दोन आम्ही इकडं लोणी डोसा घेतले. सो टेस्ट करून बघूया कसा आहे तो. चला आता आम्ही इकडं आलो ते सँडविच खायला. हे बघा इकडं आता गरमागरम सँडविच खाऊया. टेस्ट आलाय ना रे मंडळी. हे बघा आता आम्ही इकडे शेवपुरी घेतले, पोट भरलं नाही आम्ही इतकं अजून खाऊन सुद्धा.
आम्ही आता सगळं काय करत आहे, थोडं थोडं डिश घेत आहे आणि सगळं ट्राय करणार आहे.
येस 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 शिवाय. सो आता खाऊन बघूया कशी आहे ती शेवपुरी इथली. बरी आहे रे. बघूया.
सिंपल खूप बरी.
हो चला आता आम्ही खाऊन घेतो. तर मंडळी आता सगळ्यांचं खाऊन पिऊन झालेलं आहे आणि खाणं तर एकदम मस्तच होतं. सो आता आम्ही परत रिटर्न चाललोय ते रूमवरती. सो ते बघा इकडंच आता रिक्षा आहे, आता रिक्षा पकडून मग डायरेक्ट जायचं तिकडं. सो चला आता.
तर काय आता आम्ही रिक्षा घेतलेली आहे आणि आता हे बघा दादा इकडे पुढे बसलेला आहे
हा भाई.
आणि आता आम्ही चाललोय ते म्हणजे डायरेक्ट रूमला. सो चला.
मंडळी आता आम्ही रंकाळून येता येता आम्ही इकडं जरा आता शॉपिंगसाठी जरा आता मार्केटमध्ये आलोय आणि हे सगळं कोल्हापूर मार्केट एरिया आहे ही. आणि हा पूर्ण असा रोड गेलाय, फुल मार्केट एरिया आहे. तसंच त्या बाजूला सुद्धा 4-5 रस्ते, तिकडे सुद्धा अशीच गर्दी आहे बघा. इकडे बघू शकता तुम्ही, ही अशी सगळी इकडे दुकान आहे.
आता बघूया काय काय शॉपिंग करायचं की नाही, कसं काय ते.
अरे यार, मी तुला बोल.
म्हणजे आता मी फायनली पोहोचलेलो आहे तुका रूमवर आणि आजचा मी व्हिडिओ इथंच एंड करतोय आणि उद्या भेटू अशा एका नवीन ब्लॉगमध्ये परत. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Vaibhav Sane Vlogs. Bye.